खेळण्यावरून भांडण होणं आणि रुसवे फुगे धरून बसणं हे काही नवीन नाही. मात्र त्याचा राग आपल्याच मित्राच्या जीवावर काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. खेळण्याच्या रागातून अकरा वर्षांच्या मुलीने साडेचार वर्षांच्या मुलाला नदीत ढकलून दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना कोल्हापुरातील शिरोळा तालुक्यातील कोतळी येथे घडली. चार वर्षाच्या मल्लिका अर्जुन बिसल सिदया पतंगी या बालकाचा यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. शुक्रवारपासून बेपत्ता असलेल्या मल्लिका अर्जुन यांचा कृष्णा नदीत शनिवारी मृतदेह सापडला. पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे हा संपूर्ण प्रकार उघडकीस आणला आहे. या प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांनी अल्पवयीन मुलीची चौकशी केली असून तिला बाल न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. कोतळी येथील नेमगोंडा पाटील यांच्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या लक्ष्मी पतंगी यांचा मुलगा मल्लिका अर्जुन पतंगी हा शुक्रवारी दुपारी तीन वाजल्यापासून बेपत्ता होता. रात्री उशिरा जयसिंगपूर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. जयसिंगपूर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान शनिवारी दिवसभर पोलीस घटनास्थळी होते. वीटभट्टीजवळ असणाऱ्या सीसीटीव्हीची मदत घेतली. अकरा वर्षीय मुलीने मल्लिका अर्जुनला कृष्णा नदीच्या पात्राकडे घेऊन जात असल्याचे यामध्ये दिसलं आणि पोलिसांचा संशय तिच्यावर गेला. जयसिंगपूर पोलिसांनी कृष्णा नदीच्या पात्रात शोधाशोध केल्यानंतर बेपत्ता असलेल्या साडेचार वर्षांचा मल्लिका अर्जुनचा मृतदेह शनिवारी संध्याकाळी सापडला. मृत मल्लिका अर्जुन आणि अकरा वर्षीय मुलीचे खेळण्याच्या कारणातून वाद होत होते. हा राग मनात ठेवून या अकरा वर्षीय मुलीने शुक्रवारी मल्लिका अर्जुनला कृष्णा नदीच्या पात्रात ढकलून दिले. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा शिरोळा येथे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर मूळगावी अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्याच्या पानशेत धरण परिसरात एक दुर्दैवी घटना समोर आली. पानशेत धरणाजवळ असलेल्या पुलाजवळ धरणात अठरा वर्षीय तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली. मैत्रिणींना वाचवण्याच्या नादात त्याचा बुडून मृत्यू झाला आहे. ज्ञानेश्वर बालाजी मनाळे वय वर्ष अठरा असे मृत तरुणाचे नाव आहे. अचानक घडलेल्या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. काल रविवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. आयुष्य सुरू होण्याच्या अगोदरच त्याने मृत्यूला कवटाळले असल्याची भावना परिसरातील नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत होती. मिळालेल्या माहितीनुसार काल सकाळच्या सुमारास पुण्यातील खराडी परिसरात राहणाऱ्या ज्ञानेश्वर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत फिरण्यासाठी पानशेत धरण परिसरात आला होता. मात्र फिरायला आल्यानंतर सेल्फी काढण्याच्या नादात त्यांचा पाय घसरून त्या पाण्यात पडल्या. त्या पाण्यात पडल्याचे पाहून ज्ञानेश्वर यांनी पाण्यात उडी घेतली. मात्र पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. ज्ञानेश्वरच्या मृत्यूमुळे त्याच्या मित्रपरिवाराला मोठा धक्का बसला. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून वेल्हे पोलिसांकडून अधिक तपास केला जात आहे. या घटनेने खराडी परिसरावर शोककळा पसरली आहे. मित्र आणि मैत्रिणींनी फिरायला जाताना पाण्याच्या कडेला जाऊ नये. जर पोहायला येत नसेल तर पाण्यात उतरण्याचे धाडस करू नये. फिरायला जाताना काळजी घेऊन जावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा धरण क्षेत्रात असणाऱ्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.